शेतकऱ्यांचा सण म्हणजे बैलपोळा आणि नागपूर जिल्ह्यातील मौदा तालुक्यातील अरोली गावात हा सण मोठ्या उत्साहात साजरा झाला. शेतकऱ्यांनी वर्षभर शेतात राबणाऱ्या शेतीच्या राजाचा सन्मान करत त्यांचं गोड कौतुक केलं. पोळा या सणाचा आनंद शेतकऱ्यांमध्ये दिसून येतो. शेतात राबणाऱ्या तुझ्या अंगाला आज शांत निजू दे, तुझ्या घामाने फुलणाऱ्या पिकाला तुझ्या डोळ्यात सजू दे. अरोली गावात शेतकऱ्यांनी अशा भावनिक वातावरणात कृषी संस्कृतीचं प्रतीक असलेला बैलपोळा साजरा केला. यांत्रिकीकरणाच्या युगात शेतात बैलांचा सहभाग कमी झालेला असला तरी शेतकऱ्यांच्या जीवनात त्यांचं स्थान आजही महत्त्वाचं आहे. हाच शेतकऱ्यांचा सच्चा मित्र मानून बैलांचा सन्मान करण्यासाठी पोळ्याचा सण साजरा केला जातो. या दिवशी बैलांना अंघोळ खाऊ घालून सजविण्यात आलं. पुरणपोळीसारखा गोडधोड नैवेद्य देण्यात आला आणि त्यानंतर वाजत गाजत गावातून बैलांची मिरवणूक काढण्यात आली. या सोहळ्याला शिवसेना तालुका प्रमुख प्रशांत बाळासाहेब भुरे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सदानंदजी निमकर, जिल्हा परिषद सदस्य योगेशजी देशमुख, माजी सरपंच नंदूजी धानकुटे, सरपंच सो रोशनीताई भुरे, ग्रामपंचायत सदस्य कर्मचारी, माजी उपसरपंच कैलास समरेत यांच्यासह शेकडो नागरिक उपस्थित होते. सण शांततेत पार पडावा यासाठी अरोली येथील ठाणेदार स्नेहल राऊत व पोलीस कर्मचारी यांनी मोठी भूमिका निभावली आणि यावेळी गावकऱ्यांनी पोलीस प्रशासनाचे आभारही मानले. न्यूज एक्सप्रेससाठी नागपूरवरून राहुल पानतावणे सोबत गौरी गणेश बोरकरची रिपोर्ट.
नमस्कार, मी प्रशांत भुरे, माजी ग्रामपंचायत सदस्य अरोली. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा अरोली या गावामध्ये खूप मोठ्या उत्साहामध्ये पोळ्याचा सण आणि हा सण आपण सर्व शेतकरी वर्ग मिळून आपण साजरा करत आहोत. आपल्या या गावामध्ये कमीत कमी 10-5 गावातून लोक या पोळ्याला सहभागी होण्याकरता येतात. अतिशय उत्साहात या गावातला पोळा आम्ही सर्वजण, सर्व गावातील नागरिक आणि शेतकरी मिळून आम्ही हा सण साजरा करतो. खरोखरच हा सण शेतकऱ्यांच्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे आणि या दृष्टीने सर्व शेतकरी वर्ग एकत्र येऊन बैल सजवतात. अगदी आनंदात डीजे सहित, वाजासहित, वाजागाजासहित या नदी परिसरामध्ये आम्ही बैलपोळा साजरा करतो आणि सर्व नागरिक या सणाला एकत्र येऊन साजरा करतात. त्यानिमित्त मी समस्त नागरिकांना, एरियातील सर्व नागरिकांना, बाहेर गावातील सर्व मंडळींना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वांना या शेतकऱ्यांना या पोळ्याच्या निमित्त सरकारने जो बोनस एक भेट स्वरूपात दिलं त्याबद्दल सरकारचे सुद्धा व या राज्याचे पालकमंत्री, या नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री व राज्याचे राज्यमंत्री आशिषजी जयस्वाल साहेब यांचे मी खूप खूप धन्यवाद मानतो की त्यांनी या सणाला शेतकऱ्यांचा जो मदत ज्यावेळेस पाहिजे होती त्यावेळेस त्यांनी एक मदत शेतकऱ्यांना दिली, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि परत सर्वांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपल्या अरोली येथे आज मोठ्या प्रमाणात वार्षिक जो पोळा राहतो, राष्ट्रीय सण म्हणून गणला जातो, तो आज आपल्या अरोलीमध्ये सर्व मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरवर्षीपेक्षा यावर्षी खूप अशी मोठी गर्दी पूर्ण नागरिकांनी गावातील सर्व इथं जमा झाले होते. त्यामुळे